नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण ताक कसं करायचं हे पाहूया. आपण माझं हे कालचं दूध आहे. हे बघा, साय किती आलंय आहे की जाड साय. साय आणि दूध एका मिळीत घालून घ्या. चाकूच्या साह्याने कडेला चिटकलेलं सगळं साय काढून घ्या. मध्ये ते काढून घ्या. रोजचं ताक ना साई सकट विरजण लावा, ताकाला खूप छान चव येते. आता आपण दूध कोमट करून घेऊया. आता आपलं दूध कोमट झालं. हे बघा, हात बोट बुडवून बघा, दूध कोमट झालं. दूध मात्र कोमटच करा, गार दूध असेल तर विरजण होत नाहीये. कोमट दूध करून घेतल्यानंतर हे बघा, उन्हाळ्यात दही एक चिमूट म्हणजे एक चिमूट, हे बघा एकदम थोडं दही सोडा. आता हे झाकून ठेवा. रात्री विरजण लावले की सकाळपर्यंत विरजण होतं, अजिबात आंबट वगैरे होत नाही. उन्हाळ्यात एकदम थोडंसं दही सोडायचं. हे पहा किती छान घट्ट विरजण लागलंय. साय बाजूला काढून घ्या. बघा साय. आणि त्याच्या खालचं दही खाण्यासाठी एका वाटीत काढून घ्या. साईचं दही चवीला खूप छान लागतं. रवी कोमट पाण्यात बुडवून घ्या, म्हणजे त्याला लोणी चिटकत नाही. लोणी लगेच येतं.
हे पहा, लोणी आलं. लोणी आलेलं लगेच ओळखते. लोणी आल्यानंतरच पाणी घाला. दही केवढं असेल त्याच्या दुप्पट पाणी घाला. हे पहा, लोणी आलं. बरोबर 5 मिनिटात लोणी येतं. हे पहा, लोणी घट्ट छान आलं. एक हे बघा, रवीला थोडंसुद्धा लोणी चिटकलं नाही. गरम पाण्यात बुडवून घातला ना. हे पहा, लोणी ताकात हात पण घालायला लागत नाही, रवीने सगळं लोणी निघतं. त्यातलं लोणीतलं ताक सगळं काढून घ्या आणि ह्या लोणीत पाणी घालून फ्रीजला टाकलं. आता आपलं लोणी काढून झालं. हे आता ताकावरचं हे राहतं ना, हे कुठल्या पण भाजीत घाला, भाजी खूप छान होती. ताक करताना मात्र साय रोजचं रोज विरजण लावा. एकदम साय गोळा करून तुम्ही विरजण लावला तर ताकाची टेस्ट छान येत नाहीये.